निंबोरा गावामध्ये रशीद पिंजारी व हुसेन पिंजारी व त्याची फॅमिली, त्याची आई हुसेन पिंजारीची, हे चोरीचे पेट्रोल पेट्रोल चोरीचे आणता आणि पेट्रोल विकतात. एक लिटर पेट्रोल हे एकशे पन्नास रुपयाला विकता आणि M S C B Deepnagar M S C बीचं जे लोखंड आहे ते लोखंड हे लोक विकत घेता आणि दुसऱ्यांना विकता आणि यांचे गाड्या, यांचे ट्रॅक्टरसुद्धा पोलीस स्टेशनला जमा होते तालुक्याला. यांच्याविरुद्ध गुन्हेसुद्धा दाखल झालेले आहे आणि यांनी मला तीन लाख रुपये डिमांड, अशी दीपक सुरवाडे तीन लाख रुपये डिमांड करतोय अशी गावामध्ये प्रत्येक ठिकाणी माझी अफवा फैलवण्याचं काम या लोकांनी केलं आणि माझं चरित्र हनन करण्याचं काम या लोकांनी केलं आणि करत आहे. गावाचे चमचे दलाल हस्तक त्यांच्याकडे जाऊन सुद्धा माझं नाव सांगितलं की दीपक सुरवाडे म्हणून तीन लाख रुपये मागतोय म्हणून. आणि महेश गाडगाव साहेबांना आम्ही भेटलो आता तालुका पोलीस स्टेशनला आणि मीटिंग झाली आमची, साहेबांसमोर त्यांनाही बोलवलं आणि साहेबांनी त्यांना विचारलं की बा दीपक सुरवाडेंनी तीन लाख रुपये मागितले का, तर हा गुन्हा सिद्ध हे सिद्ध झालेला नाही आहे आणि मी तीन लाख रुपये त्यांना डिमांड नाही केली. हे अफवा फैलवण्याचं काम हे करताय आणि साहेबांसमोर साहेबांच्या निदर्शनाखाली मी आणून दिलं की साहेब आम्ही कुठल्याही प्रकारच्या यांना तीन लाख रुपये माग मागणी आम्ही केली नाही आणि हे त्यांनी ॲक्सेप्टसुद्धा केलं की बा दीपकने मला तीन लाख रुपये नाही मागितले, हे आम्ही खोटं बोलले म्हणून. आणि रशीद पिंजारी, हुसेन पिंजारी यांच्या विरुद्ध मी लवकरच तालुका पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करणार आहे.
आज मला तालुका पोलीस स्टेशनमधून बोलवणं आलं की बा तुम्ही तालुका पोलीस स्टेशनला या. हुसेन पिंजारी आणि रशीद पिंजारी हे जे दोन अट्टल गुन्हेगार जे भंगाराची तस्करी करता, गांजाची तस्करी करता, पेट्रोलची तस्करी करता, डिझेलची तस्करी करता आणि यांच्या विरुद्ध तालुका पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल आहे आणि असे गुन्हेगारांविरुद्ध आम्ही दहा एप्रिलला अवैधरित्या जे त्यांचे धंदे जळगाव जिल्ह्यामध्ये सुरू आहे, निंबोरा या गावामध्ये सुरू आहे, त्या विरोधात दहा एप्रिलला आम्ही पर्दाफाश आंदोलन जळगाव जिल्हा अधिकारी कार्यालयाला काढणार आहोत. परंतु या ठिकाणी कुठेतरी माझ्या सहकार्याचं नाव बदनाम करण्याचं काम व त्याचं चारित्र्य हनन करण्याचं काम या ठिकाणी होत आहे. पत्रकार साहेब, मी आपल्याला सांगू इच्छितो, आम्ही सार्वजनिक पद्धतीने कोणाकडून एक रुपयाही न घेता स्वतःच्या खिशातून पैसे टाकून परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती बनवतो. त्यानिमित्त भुसावळमधल्या गोरगरीब जे आहे त्यांना अन्नदानाचा, भोजन वाटपाचा कार्यक्रम दरवर्षी सहा डिसेंबरला चौदा एप्रिलला रेल्वे स्टेशन या ठिकाणी करतो.
या ठिकाणी आज मी तुम्हाला सांगू इच्छितो की मी तालुका पोलीस स्टेशनला गेल्यानंतर रशीद पिंजारी व त्याची संपूर्ण कुटुंब त्या ठिकाणी आलं आणि त्या ठिकाणी मला व दीपक सुरवाडे याला गलिच्छ भाषेमध्ये शिवीगाळ करण्यात आली व असे म्हणण्यात आलं की तुम्ही आम्हाला तीन लाख रुपये मागत आहे. याच्याकडे कुठले पुरावे आहे की मी याला तीन लाख रुपये मागितले आहे? कुठे मागितले, केव्हा मागितले, कसे मागितले, यांनी ते सिद्ध करावं. माझ्या माझ्या विरुद्ध त्यांनी एक पुरावा सिद्ध करावा. माझ्याकडे त्याच्या विरुद्ध दहा पुरावे आहे आणि ते मी सिद्ध देखील केलेले आहे. माझ्यावरती दबाव टाकण्याचा प्रयत्न होत आहे त्यांच्याकडून, हुसेन पिंजारी, रशीद पिंजारी यांच्याकडून, की तू मोर्चा मागे घे, तू आंदोलन मागे घे, आमचं नाव कुठेतरी उचलू नको, अन्यथा आम्ही तुला जीवे मारून टाकू. तुला व तुझ्या मित्राला दीपक सुरवाडे याला सुद्धा आम्ही जिवंत राहू देणार नाही. अशा धमक्या देखील या संपूर्ण पिंजारी कुटुंबाकडून होत आहे. तरी याचा मी निषेध करतो. मी महेश गायकवाड साहेबांना भेटलो. हा महेश गायकवाड साहेबांच्या निदर्शनात मी संपूर्ण गोष्ट आणून दिली की हुसेन पिंजारीने मला फोन केला. हुसेन पिंजारी मला म्हणतो की मी जे आहे मोरे साहेब, ए पी आय साहेब, त्यांना मी हप्ते देतो, माझं त्यांच्यासोबत गठबंधन आहे, माझं तुम्ही काही वाकडं करू शकत नाही, माझ्या पाठीमागे पोलीस प्रशासन आहे, माझ्या खिशामध्ये पोलीस प्रशासन आहे. याचा अर्थ असा होतो का की पोलीस प्रशासनाला हाताशी घेऊन कुठेतरी असे माफिया अवैधरित्या धंदे जळगाव जिल्ह्यामध्ये सुरू करतील? हे आम्ही होऊ देणार नाही, हे आम्ही कदापि सहन करणार नाही. मी व माझी संघटना यासाठी नेहमी रस्त्यावरती उतरली आणि भविष्यात देखील उतरेल. आणि रशीद पिंजारी, हुसेन पिंजारी व त्याचं संपूर्ण कुटुंब जोपर्यंत जेलमध्ये जात नाही तोपर्यंत मी आणि माझी संघटना शांत बसणार नाही. कारण असे वाढू असे माफिया आम्हाला जळगाव जिल्ह्यामध्ये चालणार नाही. एवढंच मी तुम्हाला सांगतो. जय भीम, जय संविधान, जय भारत.